तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण एक गेम घेणार आहे आज. घ्यायचा ना? हां, तर हा गेम तुमच्या बुद्धीशी रिलेटेड आहे. तुमचा इथं तुम्हाला बुद्धी वापरायची आहे आणि हा गेम तुम्ही सॉल्व करून दाखवायचा आहे. आता इथे टेबलावर बघा आपण पेन लावलेले आहेत. किती त्रिकोण आहेत हे? किती आहेत? तीन. तर तुम्हाला काय करायचं आहे, यामधले कोणतेही तीन पेन उचलायचे आणि त्यापासून पाच त्रिकोण झाले पाहिजे. कोणते तीन पिन पेन उचलायचे आणि पाच त्रिकोण बनवून दाखवायचे आहेत. समजलं? समजलं? करायला सुरुवात? हां, एका लाईननं आपण सुरुवात करू आता. चला सुरुवात करू आपण अनन्यापासून. कर अनन्या. आता तो काय झाला अनन्या, तो वेगळा त्रिकोण झाला. झाला? हा एक त्रिकोण आहे आणि हे त्रिकोणच नाही आहे आणि तो पण त्रिकोण नाही आहे. झाले का पाच त्रिकोण? तीनच पेन उचलायचे होते. किती पेन उचलायचे होते? किती? तीन. झाले का? नाही. ठेवून दे जसे होते तसे. चला आता कोण आहे? कृताली. बघू आता. हो, किती झाले कृताली मोज?
चार.
किती झाले?
चार.
चार. झाले का पाच? नाही. तरीसुद्धा चांगलं डोकं याने लावलेलं आहे, पण पाच करू शकली नाही. बघूया आता कोण करते. आता कोण आहे? ईश्वरी. चल कर ईश्वरी. तू सुद्धा कृतालीसारखंच केलं. बघ मोज बरं किती झाले?
एक, दोन, तीन, चार.
किती झाले? चार. झाले का पाच? नाही. हां चल सायमा. किती झाले?
चार.
चार. झाले का पाच?
नाही.
नाही. चल श्वेता. किती झाले श्वेता मोज?
चार.
चार. मग पाच झाले का? नाही.
श्वेता बाजूले.
किती झाले?
एक, दोन, तीन, चार.
चार. चार झाले का?
नाही.
मग चार झाले का?
चार, पाच. चार झाले, चार.
किती झाले?
चार.
चार झाले. बरं बरं ठीक आहे. आता केलं होतं परंतु सांगता नाही आले पाच. बघू कोण सांगते. करून तर दाखवायचं आहे आणि सांगायचे सुद्धा आहे कशा प्रकारे स पाच झाले ते.
कर श्रुती. किती झाले मोज?
पाच.
कसे कसे चार सांग, सांग कोणते कोणते?
चार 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 चार. हे एक, हे दोन, हे तीन आणि चार.
हं हं चारच झाले. मी म्हणतो पाच झाले ते. कसे झाले बघा, सांगा आता तुम्ही, सांगता येते का? या इकडे मुलं, या इकडे मुलं, सांगा. थांबा, तुम्ही ट्राय करायचं का? तुम्हाला ट्राय करायचं का? करायचं ना? हां हां, चल कर विवेक. किती झाले?
चार, एक, दोन, तीन, चार.
चारच झाले. बरं ठीक आहे, ठीक. हां चल कर प्रेम.
ए भाई बाजू झाले पाच. ए भाई बाजू. ओ सर, मला पण मला माहित झालं सर, मला माहित झालं.
थांबा थांबा,
सर, एकदा एकदा चान्स द्या फक्त.
हो चान्स देतो, थांब. किती झाले? चार. बरं हां चल कर रोहित. किती झाले सांग रोहित? चार. चारच झाले. बरं, हे कोण कोण म्हणते की हे पाच झाले? मी म्हणतो पाच झाले. कोणाला वाटते कसं? कोण?
सर, मला पण वाटते, मला पण वाटते.
हां कसं सांग बरं, सांग श्वेता, सांग.
सर सर मी सांगू?
हां सांग रोहित, सांग.
एक, दोन, तीन, चार आणि हे एक पाच.
डबल सांग एकदा.
एक, दोन, तीन, चार आणि हे एक पाच.
शाबाश. बघा याने सांगितलं, करून दाखविलं.
सर, मी सांगणार होते, तुम्ही सांगितलं.
पाच कशा प्रकारे झाले? तर हा एक, दोन, तीन, हा चार आणि हा एक जो मोठा आहे तो मिळून पाच. अशा प्रकारे पाच त्रिकोण झालेले आहे. समजलं?
हो.
हं.